उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेगावातील शेतात आज सकाळपासून रमल्याचं पाहायला मिळालं स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागवड आज सकाळपासून दोन दिवसांच्या सातारा दौऱ्यावर ते आले आहे काल साताऱ्यातील सभेनंतर ते दरेगावी मुक्कामी हो होते आज सकाळपासूनच ते शेतात रमल्याचं पाहायला मिळालं साहेब आज तुम्ही स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागवड केल्याचं पाहायला मिळालं तुम्ही महाराष्ट्रभर फिरता मात्र या ठिकाणी तुमचं मन खूप रमतं काय सांगाल म्हणून काल मी इथं आल्यानंतर साताऱ्याचा दौरा देखील केला आढावा बैठक देखील घेतली आपण सगळेजण होतात तिथे शिवसेनेचा मेळावा घेतला पदाधिकाऱ्यांचा आणि पुन्हा इथं आलो आणि आता मी इथं जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा प्लांटेशन मोठ्या प्रमाणावर करतो आता आज हे आपण जवळपास तीन हजार स्ट्रॉबेरीची रोपं लावलेली आहेत स्ट्रॉबेरीची तीन हजार झाडं या ठिकाणी लागली आहेत आणि त्यामुळे आवाकाडूची देखील ला लाग आता लागवड या ठिकाणी झाली आहे कालही लावली आताही आवाकडू देखील इथं लावला जाईल त्यामुळे आमच्या गावात आल्यानंतर ते आपोआप माझे पाय आणि हात जमिनीकडे वळतात आणि आमच्या सर्व लोकांना माहीत आहे की मी आल्यानंतर वृक्षारोपण हा माझा आवडीचा विषय आहे कारण शेवटी जेवढी तुम्ही झाडं लावाल तेवढं आपल्याला पर्यावरणाचा जो काही आज आपण पाहतो आहे क्लायमेट चेंज ग्लोबल वॉर्मिंग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पर्यावरणाशी निगडीत आहेत आणि म्हणून मी आमच्या गावकऱ्यांना देखील आवाहन करत असतो की जेवढी काही झाडं आपल्याला लावता येतील तेवढी झाडं आपण लावली पाहिजे मग या भा या जमिनीमध्ये अगदी आंबा काजू फनस चिक्कू पेरू स्ट्रॉबेरी या ठिकाणी मलबेरी ब्ल्यूबेरी ब्लूबेरी देखील याच्यामध्ये आपण पॉलीहाऊसमध्ये लावलेली आहे त्यामुळे सगळ्या प्रकारच्या बेरीज या ठिकाणी त्याची लागवड होते इवन इथं काजू होतात चांगल्या प्रकारचे या ठिकाणी पपईचं मोठं चांगलं पीक येऊ शकतं आणि मोठ्या प्रमाणात ती झाडं लावली नारळाची झाडं आपण लावली आहेत सुपारीची झाडं लावली आहेत त्याचबरोबर चंदन आहे रक्तचंदन आहे अगरूड आहे इवन आता सफरचंदाचं सपर... लागवड आम्ही केली त्या सफरचंदांना देखील झाडांना फळं लागली आता देखील फुलं त्याला येत आहेत त्यामुळे या जमिनीमध्ये अगदी भाजीपाल्यापासून फळफळावळपासून अगदी भाताची लागवड नाचणीची लागवड गहू सगळ्या प्रकारची शेती इथं होते आणि ही आता आम्ही जी करतो आहे ती नैसर्गिक शेती आहे इथं कुठलंही खत केमिकल नाही आहे ही सगळी ऑर्गॅनिक आहे आणि त्यामुळे ह्याचं एक शरीराला देखील म्हणून आपण शासनाने देखील आम्ही निर्णय घेतला आहे एक टार्गेट ठेवलं आहे पंचवीस लाख हेक्टर सेंद्रिय शेती झाली पाहिजे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला यश मिळेल आणि त्याच्यातून शेतकऱ्याला देखील मोठ्या प्रमाणावर पैसे मिळतील ला। बांबूची लागवड आपण मोठ्या प्रमाणात काल मी आढावा घेतला जिल्हाधिकाऱ्यांकडून तर जवळपास नऊ हजार हेक्टरच्या शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत आणि बांबूची लागवड देखील मोठ्या प्रमाणावर होते आता बांबूला आम्ही उद्योगाचा दर्जा दिलेला आहे ब कालच्याच कॅबिनेटमध्ये त्यामुळे बांबूचे बाय प्रॉडक्ट जे आहेत त्याला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल आणि उद्योगाचा दर्जा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि म्हणूनच ही नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यानं वळलं पाहिजे आणि त्याचाच आता पुढचं जे काही काळाची गरज आहे आणि समाजाची गरज आहे नैसर्गिक शेती आणि त्यामुळे इथं मी तो नैसर्गिक शेतीचा प्रयोग या ठिकाणी करतो आहे आमचा श्रीकांत खासदार तो देखील इकडे आला की हे सगळं जे काही मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केले आहे झाडं लावलेली आहेत याला त्याची त्याने फाप खूप याच्या मागे त्याची मेहनत आहे आता तुम्ही जी फळ लागवड करताय त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं सुद्धा तुम्हा तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे त्या ज्या फळं आहेत त्याच्यावर प्रक्रिया करून त्याचे उत्पादन सुद्धा इथल्या इथं असं ते माझ्या मी काही लोकांशी चर्चा केली आहे कारण शेवटी कसं इथून जे काही फळं आहेत किंवा शेतीचा माल आहे जे शेतकरी पिकवून त्याला बाजारपेठेत पुणे मुंबईकडे नेत असताना त्याचं ट्रान्सपोर्टेशन त्याला परवडत नाही आणि त्यामुळे तो तो त्या शेतीकडे वळत नाही आणि म्हणून जर का इथंच फिनिश प्रॉडक्ट केला आपण इथंच त्याच्यावर प्रक्रिया केली तर व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर पैसे मिळतील त्यामुळे शेतकरी त्याकडे वळेल आणि म्हणून एक संकल्पना आम्ही केलेली आहे गट शेती क्ल शेतीचं क्लस्टर करायचं एक पन्नास शंभर शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांना जी काही मदत करायची ती मदत आपण करू आणि ते जे येणारं जे क्रॉप आहे पीक आहे फळं आहेत त्याचं इथंच प्रोसेसिंग करू आणि त्यामुळे ते, ते व्हॅल्यू ॲडिशन झाल्यामुळे याचा बेनिफिट शेतकऱ्यांना होईल आणि हे आपल्या जे काही आज आपण पाहतो हे सह्याद्रीचं खोरा आहे सह्याद्री व्हॅलीमध्ये जवळपास साडेतीनशे प्रकारची आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे आणि आयुर्वेदिक व औषधी वनस्पती जी आहे ती देखील इथं ज्या काही आयुर्वेदिक कंपन्या आहेत त्यांना देखील अशा प्रकारच्या ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्याची लागवड केली आपण जंगलामध्ये तर आहेच परंतु त्याची लागवड देखील आपण केली तर मोठ्या प्रमाणावर शेतकरी त्याच्याकडे आकृष्ट होईल कारण शेवटी बायबॅक पद्धत असली पाहिजे म्हणजे शेती केलेली त्यांनी त्याला विक्री असली पाहिजे डिमांड असलं पाहिजे आणि म्हणून आम्ही ते देखील या ठिकाणी प्रक्रिया या सर्व प फळांवर प्रक्रिया करण्याचं देखील ह्याच्यामध्ये नियोजित आहे आणि ती देखील सुरुवात होईल लागवड जी आहे ती आज नेमकी स्ट्रॉबेरीची केली कोणती जात आहे आणि कशा आर्वण जात आहे आर्वण आणि याला चांगली फळं येतात आणि फळांची चव देखील गोड असते त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी याच्यातून उत्पादन मिळेल थँक्यू आणि दुसरं मी मुद्दाम आठवण करेन की आपले जे काही राज्यपाल आलेत आपले नवीन राज्यपाल आचार्य ते देखील या नैसर्गिक शेती त्यांची स्वतःची नैसर्गिक शेती मोठी आहे आणि नैसर्गिक शेतीचा पूर्ण अभ्यास त्यांच्याकडे आहे काही लोक म्हणतात नैसर्गिक शेतीचं उत्पादन कमी असतं परंतु त्यांनी म्हटलेलं आहे की नैसर्गिक शेतीचं उत्पादन कमी होत नाही उलट जास्त होतं त्यामुळे त्यांचं देखील आमच्या सर्व जे शेतकरी आहेत त्यांना देखील मार्गदर्शन त्यांचं करू स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेब जेव्हा आले होते मुंबईत तेव्हा देखील त्यांनी देखील आम्हाला सुचवलं मुख्यमंत्री होते मी होतो अजितदादा होते आणि राज्यपाल देखील होते कारण राज्यपाल या से, आ, सेंद्रिय शेती नैसर्गिक शेतीमध्ये त्यांना त्यांचा खूप अभ्यास आहे त्याचा देखील फायदा नक्की होईल आता लँड तयार करायला पाहिजे <laughs> <laughs> का आता हे सगळे आणायला लागतात ना आणावी लागतात आपल्याकडे